हे महाराज आणि मी चाललो जळटण आणायला. संध्याकाळी या महाराजचं कीर्तन सप्त्यानिमित्त. आता सध्या सप्ते झाले.
एवढं नाही.
मंडळी, आपण चाललो होतो जळटण घेऊन घरी आणि आपल्याला जाणे आता घरी गेल्यावर मशीनवर. तीन एकर गहू आहे म्हणे, तेवढा काढून घ्यायचा आणि नंतर येणार भंडाऱ्यात. इथं चालू आहे आता जळटण खाली करणं. इथून मला जाणं आहे गव्हाच्या मशीनवर. मंडळी, मी आलो होतो मशीनकडं आणि हे पाय आमचे चेके पाटील आणि इकडे चाललो आम्ही गहू काढायला. मंडळी, हे पाय इकडे चालू आहे आमचं मशीन गहू काढणं. एवढा दोन एकर गहू काढणं आला की मला जायचं इथून घरी भंडाऱ्यात.